हे हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मजेतच असायला हवं ना. तर तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे अशी, सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाले, माझं स्वतःचं उरकून घेतलं सगळं, थोडासा मेकअप वगैरे करून घेतला. त्यानंतर दूधवाले काका आले होते, दूध घेऊन आले. दूध तापवायला ठेवलं, तोपर्यंत म्हटलं झाडून होईल, झाडून घेतलं सगळं घर. त्यानंतर लगेच चहा पण ठेवून घेतला. त्यानंतर चहा वगैरे ठेवून घेतला, चहा वगैरे दिला. <clears throat> आहो, मी, कार्तिक, आयुष आम्ही चौघांनी चहा घेतला. त्यानंतर माझा स्वयंपाक पण बाकी होता. रोजचीच कामं आपली सकाळची, उठले की स्वतःचा आवरा, उरकून घ्या, फ्रेश व्हा, घरातलं झाडून घ्या, पुसून घ्या, स्वयंपाक करा, धुणं भांडी, रोजचीच आपली कामं चालू असतात. त्यानंतर बघा इथे मी मिक्सर वगैरे काढला होता. मला करायची होती भाजीचं वाटण. त्यानंतर आहोंचं माझं थोडंसं बोलणं चालू होतं, तेव्हा मी हसत होते. त्यानंतर ते गेले आंघोळीला. नंतर मी भाजीचं वाटण वगैरे करायचं होतं, मला करायची होती तर मेथीची भाजी. त्यासाठी वाटणामध्ये मी हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ घेतलं होतं, वाटण करून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल वगैरे टाकून घेतलं, भाजीला फोडणी दिली, वाटण त्यात टाकून फोडणी दिली. त्यानंतर भाजी टाकून घेतली शिजायला. आमच्याकडे ना मेथीची भाजी खूप आवडते सगळ्यांना, आहोंना पण खूप आवडते, मला पण आणि माझ्या दोन पिल्लांना पण. त्यामुळं आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा आहो मेथीच्या गड्ड्या आणत असतात. आम्ही मेथीची भाजी सारखी मध्ये करत असतो. कसं आहे ना, पालेभाज्या खाल्लेल्या पण चांगल्या असतात, पण शक्यतो आमच्याकडं पालक जास्त कोणी खात नाही. शेपू पण मुलांना आवडते, पण मला नाही आवडत. आहोंना पण आवडते, मला मेथी आवडते, त्यामुळे ते मेथीची भाजी आणत असतात सारखी. शापूची पण भाजी आणत असतात. त्यानंतर इथे बघा मी भाकरी वगैरे करून घेत होते. हे काय आहोमध्ये आले होते कॅमेराच्या, त्यांना मग ते म्हणत होते काय बनवते, म्हटलं भाकरी. त्यांना म्हटलं कॅमेरा चालू आहे, तर बघा कॅमेऱ्यात, तर नको म्हटले बनव भाकरी आधी, मला उशीर होतोय. आमची सकाळची हसूनच सुरुवात होती, कारण कसं आहे ना, घरात आनंदी वातावरण पाहिजे. दोन लहान मुलं आहेत, जेवढं आपण आनंदी राहू तेवढं घर आपलं छान राहतं, फ्रेश राहतं. मला एकदा देवपूजा केल्यावर छान वाटतं आणि एक स्वयंपाक आणि माझं घरातलं वातावरण, ह्या तीन गोष्टी बघितल्या ना मला छान वाटतं. त्यानंतर बघा इथे त्यांना मी जेवायला वगैरे दिलं लगेच. त्यांचा डब्बा पण भरायचा होता, म्हटलं तोपर्यंत ते जेवण करून घेतील. त्यांना जेवायला वाढलं, तोपर्यंत गॅस पण लगेच पुसून घेतला. मी रोज आहे ना स्वयंपाक झाला ना लगेच गॅसवरती असं काहीतरी एक ओलं फडकं करून लगेच मारत असते की साईलच्या गॅसच्या मागच्या बाजूच्या स्टीलवरती पण, स्टाईलवरती पण. कारण काय आहे ना, रोजच्या रोज स्वयंपाक झाला ना सकाळी संध्याकाळी गॅस काही जास्त खराब होत नाही जर लगेच फडकं मारलं तर. त्यामुळे काय होतं, आपण कधी कधी असं स्वयंपाक झाला की नाही आपण गॅस पुसून घेत, त्यामुळं मग लक्ष नाही दिलं ना मग तो लय घाण होतो गॅस, मला नाही आवडत.
त्यामुळे मी काय करते, रोज स्वयंपाक झाला ना लगेच लगेच फडकं मारून घेते गॅसवरती, साईड स्टाईलवरती. कारण काय आहे ना, भाजीला तेल लगेच गॅस वगैरे पुसून घेतलं, पटापटा उरकून घेतलं, कपडे वगैरे लगेच धुवून टाकले, वाळत घातले. लगेच दादूला शाळेचे कपडे घालायला सांगितले होते. दादूचं कार्तिकचं उरकून घेतलं, त्यांना दादूला शाळेत सोडवायचं होतं. हे बघा कार्तिकची कशी मध्ये मध्ये लोटपोट चालू असते. त्याला आता थोडं थोडं समजायला लागले. मी व्हिडिओ शूट करत असले ना त्याला कळतं मम्माने कॅमेरा चालू केला, लगेच पुढे जातो किंवा मोबाईल. आता तर कधी कधी काय करतो, मोबाईलच घेतो काढून. व्हिडिओ चालू असला ना, मी काहीतरी शूट करत असले का कॅमेरा ऑन असला, त्याला बघितलं ना लगेच मोबाईल घेतो. <laughs> त्यानंतर बघा इथे मी दादूचा डब्बा वगैरे शाळेचा भरून घेतला. त्यानंतर मी आणि कार्तिक दादूला शाळेत सोडून आलो, घरी आलो, जेवण केलं आम्ही दोघांनी. त्यानंतर कार्तिक तो थोडासा त्याचं खेळत होता, मी घरातलं थोडंसं उरकून घेतलं. त्यानंतर दुपारी जायचं होतं आम्हाला मशीन सर्व्हिसिंग करायला पिंपरीमध्ये. आव्हानं मी घरी बोलून घेतलं दुपारी, म्हटलं मशीन सर्व्हिसिंग करायची आहे. मग आम्ही पिंपरीला गेलो होतो मशीन सर्व्हिसिंग करायला. तर तिथे थोडासा लाईटली आपला दुपारी असाच नाश्ता केला थोडासा. त्यानंतर घरी आलो. परत यायला आम्हाला 5-5:30 वाजले होते. घरी आल्यानंतर आपलं रोजचंच रुटीन, चहा वगैरे केला, चहा ठेवला, चहा घेतला. त्यानंतर लगेच स्वयंपाक पण करून घेतला. बघितलं ना कार्तिक कसं आहे आमचं, कुठं जाऊ द्या त्याचा मस्ती चालूच असते, असं शांत कधी तो राहणारच नाही, राहूच शकत नाही तो शांत. कुठं जाऊ द्या त्याचं काही ना काही चालूच असतं. सॉरी बरं का, माझी तब्येत थोडी म्हणजे तब्येत म्हणजे असं सर्दीमुळे घसा थोडासा जाम झाला आहे, त्यामुळे वाईसवर देताना पण थोडासा आवाज वेगळा येतो आहे. त्यानंतर बघा संध्याकाळी मी स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं, दुकानात गेले, मला तांदूळ आणि रवा घेऊन आले. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.